मैत्रिणींनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये ज्येष्ठा गौरीची कहाणी सांगितली होती. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महालक्ष्मीची कहाणी सांगते. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला दोन बायका होत्या. एक आवडती होती, दुसरी नावडती होती. आवडतीचं नाव पाटमाधव राणी आणि नावडतीचं नाव चिमादेवी राणी होतं. त्या राजाचा एक शत्रू होता. त्याचं नाव नंदबनेश्वर होतं. तो छनी उडे, छनी बुडे, छनी अंतराळी जाई, छनी पाताळी जाई असा राजाच्या पाठीस लागला होता. त्यामुळे राजा वाढत चालला. एके दिवशी राजानं सर्व लोक बोलावले. नंदबनेश्वरला मारा म्हणून आज्ञा केली. सर्व लोकांनी राजाला बरं म्हटलं. त्याला इकडे तिकडे शोधू लागले. त्याच नगरात एक म्हातारीचा लेक होता. तो आपल्या आईला म्हणू लागला, आई आई, मला भाकरी दे, मी शत्रूला मारायला जातो. म्हातारी म्हणाली, बाबा तू गरिबाचा पोर, चार पावलं पुढे जा, झाडाआड वाळली भाकरी खा, म्हणजे लोक तुला हसणार नाहीत. पोरानं बरं म्हणून म्हटलं. म्हातारीनं भाकरी दिली. गरिबाचा पोर भाकरी घेऊन निघाला. सगळ्यांच्या पुढे गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. सर्व लोक घरी आले. त्यांना नंदबनेश्वर काही सापडला नाही. तशी राजाला फार काळजी लागली. पुढं फार रात्र झाली. म्हातारीचा पोर तिथंच थांबला. पुढं मध्यांतरीची रात्र झाली. पुढं काय झालं? मध्यरात्र रात्री काय झालं? नागकन्या देवकन्या तिथं आल्या. महालक्ष्मीचा वसा वसू लागल्या. पोरानं विचारलं, बाई बाई, ह्यानं काय होतं? त्यांनी सांगितलं, पडलं झडलं सापडतं, मनी चिंतलं कार्य होतं. इतकं ऐकल्यावर तोही त्यांच्याबरोबर वसा वसू लागला. पूजा केली, घागरी फुंकल्या. पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली. तसा नागकन्या देवकन्यांनी आशीर्वाद मागितला, तसा त्यांनाही सांगितला, तसा देवांनी दिला. राजाचा शत्रू मरेल, तुला अर्ध राज्य मिळेल, अर्ध भांडार मिळेल, माळीशी माळी बांधील, नवलवाट नाव ठेवील. तो वैरी डावा पाय मस्तकी घेऊन उद्या राजाच्या अंगणात पडेल. असं म्हणून देवी अदृश्य झाली. म्हातारीचा पोर घरी आला. दुसऱ्या दिवशी काय झालं? राणी पहाटेच उठली, परसात आली. राजाचा वैरी मेलेला पाहिला. तिला आनंद झाला. तशी तिनं ही गोष्ट राजाला जाऊन सांगितली. राजानं चौकशी केली. म्हातारीचा पोर सगळ्यांच्या मागे होता. त्यानं ह्याला मारलं असेल असं लोकांनी राजाला सांगितलं. राजानं त्याला बोलवू धाडलं. म्हातारीचा पोर राजाच्या घरी आला. त्यानं राजाला विचारलं, राजा राजा, आळ नाही केला, अन्याय नाही केला, मला इथं का बोलावलं? राजा म्हणाला, भिवू नको, घाबरू नको. माझा वैरी नंदबनेश्वर कुणी मारला? सगळे लोक तुझं नाव सांगतात, याचं कारण काय ते सांग. राजाला पोर म्हणाला, राजा, मी मारला नाही, तो देवीच्या वरानं मेला. राजा म्हणाला, ती देवी कोणती? तिला तू कुठे भेटलास? पोर म्हणाला, सगळ्यांच्या पाठीमागून निघालो. त्यांच्या पुढे थोडा गेलो, शिळी भाकर झाडाआड करून खाल्ली. येता येता रात्र झाली. झाडाखाली वस्ती केली. रात्री नागकन्या देवकन्या तिथं आल्या. त्यांनी महालक्ष्मीचा वसा वसला. त्यांची मी चौकशी केली. पुढं मी पूजा केली. घागरी फुंकल्या. पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापुरात जाती जागती झाली. सर्वांना आशीर्वाद दिला, तसा मलाही दिला. तुला आशीर्वाद काय मिळाला? मला आशीर्वाद असा मिळाला की शत्रू मरेल, अर्ध राज्य मिळेल, अर्ध भांडार मिळेल, माडीशी माडी बांधील, नवलवाट नाव ठेवील. असं म्हणून देवी अदृश्य झाली. मग आम्ही उत्तर पूजा केली. तातू घेऊन घरी आलो. तो तुझं बोलावणं आलं. राजानं हकीकत ऐकली, आनंदी झाला. पोराला अर्ध राज्य दिलं, अर्ध भांडार दिलं, माडीशी माडी बांधून दिली, नवलवाट नाव ठेवलं. पुढं म्हातारीचा पोर आनंदानं वागू लागला. ही गोष्ट राणीला समजली. राणीनं नवलवाटाला बोलावणं धाडलं. महालक्ष्मीचा वसा कसा वसावा म्हणून विचारलं. नवलवाटानं तातू दाखविला. तिला सांगितलं, आश्विन मास येईल, पहिली अष्टमी येईल, त्या दिवशी 16 सुतांचा तातू तेल हळद लावून करावा. 16 दुर्वा 16 तांदूळ घेऊन तुळशीची पंचामृती पूजा करावी. 16 अर्घ द्यावीत. मग धूपदीप दाखवावा. नैवेद्य दाखवून कहाणी करावी. ज्यास हा वसा घेणे असेल त्यानं तातूची पूजा करावी. तातू हातात बांधावा. दुसरी कहाणी चतुर्थीला व तिसरी चतुर्दशीला करावी. याप्रमाणे दर आश्विन मासी करावं. स्वतः तिनं वसा समजून घेतला. ते व्रत पाळू लागली. पुढे एके दिवशी काय झालं, राजा राणीच्या महाली आला. सारीपाट खेळू लागला. राजानं राणीचा तातू पाहिला. हे काय गं म्हणून विचारलं. राणीनं तातूची सर्व हकीकत सांगितली. राजा म्हणाला, माझे घरी हारे बहु, दोरे बहु, कांकणे बहु, कळावे बहु, व्रताचं सूत तोडून टाक. मला ह्याची गरज नाही. पुढं रात्र झाली. राजा राणी निजली. सकाळी दाशी भटकी महाल झाडू लागल्या. केरात त्यांना तातू सापडला. दाशींनी तो तातू नवलवाटाला दिला. त्याला राणीचा राग आला. इतक्यात काय चमत्कार झाला. त्याला नावडती राणी भेटली. तिनं तो तातू मागितला. हा म्हणाला, उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. तिनं सांगितलं, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तसा तातू तिच्या हवाली केला. वसा सांगितला.
पुढं आश्विन मास आला. पहिली अष्टमी आली. त्या दिवशी काय चमत्कार झाला. देवी महालक्ष्मीनं म्हातारीचं सोंग घेतलं. पाटमाधवराणीच्या महाली गेली. महालक्ष्मीनं तिला आठवण आहे की नाही हे पाहू लागली. तो घरात कुठेच दिसेना, घरात कुठेच तयारी दिसेना. तेव्हा पाटमाधवराणीला म्हणू लागली, अगं अगं पाटमाधवराणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? राणीनं उत्तर दिलं, आज माझ्या घरी काही नाही. तेव्हा ती राणीला पुन्हा म्हणाली, अगं अगं पाटमाधवराणी, पुत्राची माय, म्हातारीला पाणी देशील तर तुझ्या राज्याला पुरे होईल. राणीनं उत्तर दिलं, म्हातारीला तांब्याभर पाणी दिलं तर माझ्या राज्याला पुरणार नाही. तेव्हा म्हातारीनं पुन्हा पाटमाधवराणीला हाक मारली, अगं अगं पाटमाधवराणी, पुत्राची माय, म्हातारीला दही भाताची शिदोरी देशील तर तुझ्या राज्याला पुरे होईल. आणि राणी म्हणाली, म्हातारीला दही भाताची शिदोरी दिली तर माझ्या राज्याला पुरणार नाही. म्हातारीला राग आला. तिनं शाप दिला. काय शाप दिला? सवतीच्या न्हाणी डारडूर करीत असशील, अर्ध अंग बेंडकाचं अर्ध अंग मनुष्याचं अशी होऊन पडशील. इतकं राणीनं ऐकलं, खदाखदा हसली. पुढं म्हातारी निघून गेली. ती चिमादेवी राणीच्या महाली आली. इकडे तिकडे पाहू लागली. तो तिला जिकडे तिकडे गडबड दिसली. एकीकडे पूजेचं साहित्य दिसलं, दुसरीकडे महालक्ष्मीचा मुखवटा मांडलेला पाहिला. तिनं चिमादेवी राणीला विचारलं, अगं अगं चिमादेवी राणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? तिनं उत्तर दिलं, आज माझ्या घरी महालक्ष्मी आहे. तेव्हा म्हातारी म्हणाली, महालक्ष्मी म्हणतात ती मीच. राणी म्हणाली, कशानं ओळखावी, कशानं जाणावी? तो ती सकाळी कुवारीन झाली, दुपारी सवाशीन झाली, संध्याकाळी पोक्त बायको झाली. अशी तिन्ही कळा तिनं तिला पलटून दाखविल्या. नंतर राणीनं तिला घरात बोलावलं, न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, चौरंग बसायला दिला. राणीनं व नवलवाटानं तिची पूजा केली. संध्याकाळ झाली. देवीजवळ दोघी घागरी फुंकू लागले. तसा घागरीचा आवाज राजाच्या कानी गेला. धुपांचा वास महाली आला. तशी राजानं चौकशी केली. शिपायांना हाक मारली, नावडतीच्या घरात आवाज कशाचा येतो तो तुम्ही पाहून या. शिपाई नावडतीच्या घरी गेले. महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. तसेच ते परतले. राजाच्या महाली आले. पाहिलेली हकीकत सांगितली. तसा राजा म्हणाला, मला तिथं घेऊन चला. शिपाई राजाला घेऊन राणीकडे आले. राणीनं पंचारती ओवाळली. राजाचा हात धरला. मंदिरात घेऊन गेली. सारीपाट खेळू लागले. खेळता खेळता पहाट झाली. पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापुरात जाती जागती झाली. तसं राणी म्हणाली, माय मला आशीर्वाद दे. महालक्ष्मी म्हणाली, तुला आशीर्वाद काय देऊ? तुला राजा तुला सकाळी घेऊन जाईल आणि तुझी सवत तुझ्या न्हाणी डाराडुरी करील. अर्ध अंग बेंडकाचं, अर्ध अंग मनुष्याचं अशी होऊन पडेल. अशी चिमादेवी राणीनं तिची प्रार्थना केली की तिला इतका कडक शाप देऊ नये. तसं देवीनं सांगितलं की राजा तिला 12 वर्ष तरी वनात धाडील, असं म्हणून देवी अदृश्य झाली. उजाडल्यावर राजानं तिला रथात घातलं, वाड्यासमोर घेऊन आला. पाटमाधवराणीला निरोप धाडला की राजा राणीला घेऊन येतो आहे, तिला तू सामोरी ये. तशी ती फाटकं तुटकं नेसली, घाणेरडी चोळी अंगात घातली, केस मोकळे सोडले, कपाळी मळवट भरला, जळकं खापर डोईवर घेतलं आणि ओरडत किंचाळत पुढं आली. तो राजानं विचारलं की ओरडत किंचाळत कोण येत आहे? भूत आहे की खेत आहे? शिपायांनी सांगितलं, भूत नाही, खेत नाही, तुझीच राणी तुला सामोरी येत आहे. राजा म्हणाला, तिला रानात नेऊन मारून टाका. तसा शिपायांना हुकूम केला आणि आपण उठून महाली आला. राजा राणी सुखानं नांदू लागली. इकडे शिपायांनी पाटमाधवराणीला रानात नेली. तिला राजाचा हुकूम सांगितला. राणी मुळूमुळू रडू लागली. तसं शिपायांनी सांगितलं, बाई बाई रडू नको, आम्ही तुझ्या हातचे खाल्ले प्यायलेले आहो, आमच्याच्यानं काही तुला मारवत नाही, म्हणून आम्ही तुला सोडून देतो, पुन्हा तू या राज्यात काही येऊ नको, असे म्हणाले. राणीला तिथंच सोडून दिलं. आपण निघून नगरात आले. नंतर ती तशीच फिरता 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 एका नगरात गेली. पहिल्यानं कुंभाराच्या आळीत गेली. तिथं नव्या राणीला नवा कळस घडवीत होते, परंतु एकही कळस उतरेना. त्यानं चौकशी केली, नवं माणूस कोण आला आहे? तोही सापडली. त्यांनी तिला हाकून पिटून लावली. पुढं ती कासाराच्या आळीत गेली. तिथं नव्या राणीला नवा चुळा करीत होते, पण एकही चुळा उतरेना. तेव्हा चौकशी केली, नवं माणूस कोण आला आहे? तेव्हा ही सापडली. लोकांनी तिला हाकून पिटून लावली. तिथून निघाली ती सोनाराच्या आळीत गेली. तिथं नव्या राणीला नवा दागिना घडवीत होते, तो एकही दागिना उतरेना. तेव्हा त्यांनी चौकशी केली, नवा माणूस कोण आला आहे? तेव्हा ही सापडली. त्यांनी तिला हाकून पिटून लावली. तिथून निघाली ती साड्यांच्या आळीत गेली. तिथं नव्या राणीला नवा साळा विणीत होते, पण एकही साळा उतरेना. मग त्यांनी चौकशी केली, नवा माणूस कोण आला आहे? इकडे तिकडे पाहू लागले, तोही सापडली. मग तिलाही तिथून हाकून पिटून लावली. पुढं ती रानात निघून गेली. जाता जाता ऋषीची गुंफा दृष्टीस पडली. तिथं गेली, तो ऋषी ध्यानस्थ बसले होते. ती तिथंच थांबली. ऋषी स्नानाला गेले म्हणजे ती आपली सडा सारवण करी, पूजेचं मांडून ठेवी. अशी तिनं 12 वर्ष सेवा केली. ऋषी प्रसन्न झाले. ते म्हणाले, इथं सडा सारवण कोण करत असेल? त्यानं माझ्यासमोर यावं.
तशी ती ऋषींच्या पुढं आली, नमस्कार केला. ऋषींनी झाडू सारवणाचं कारण विचारलं. ती म्हणाली, अभय असेल तर सांगते. ऋषींनी अभय दिलं. राणीनं पहिल्यापासून सर्व हकीकत सांगितली. ऋषींनी पोथ्या पुस्तकं वाचून पाहिली. तो हिच्यावर महालक्ष्मीचा कोप आहे असं समजलं. ऋषींनी तिच्याकडून महालक्ष्मीची पूजा करवली. रात्री घागरी फुंकविल्या. पहाटे महालक्ष्मी माय कोल्हापुरात जाती जागती झाली. तसा राणीनं आशीर्वाद मागितला. देवी रागावली होती. ऋषींनी देवीजवळ क्षमा मागितली. तेव्हा देवीनं उशाप दिला, ह्या झाडाखाली सगळी तयारी कर. पाय धुवायला पाणी ठेव, चंदनाची उटी ठेव, फराळाची तयारी कर, कापुरी विळा ठेव, वाळ्यांचा पंखा ठेव. त्याला सगळ्याला तुझ्या हाताचा वास येऊ लागेल. राजा इथं आज उद्या येईल, तहानलेला असेल. त्याचे शिपाई थंड पाण्याचा शोध करतील. तेही सगळी तयारी पाहतील, राजाला जाऊन सांगतील. नंतर राजा इथं येईल. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी तिथं राजा आला. थंडगार छाया पाहिली, स्वस्थ बसून विश्रांती घेतली. नंतर पाय धुतले, पोटभर फराळ केला, पाणी प्याला, कापुरी विळा खाल्ला, आत्मा थंड झाला. पुढे राजाने शिपायांना विचारलं, इथं मी पाणी प्यालो, फराळ केला, विळा खाल्ला, ह्याला सगळ्याला पाटमाधव राणीच्या हाताचा वास कसा काय आला? तेव्हा शिपाई म्हणाले, अभय असेल तर सांगतो. राजानं अभय दिलं. तेव्हा शिपाई म्हणाले, आम्ही तिच्या हातचं खाल्लं प्यालेलं होतो. आमच्याच्याने काही तिला मारवले नाही, म्हणून आम्ही तिला सोडून दिले. राजा म्हणाला, असे असेल तर तिचा आसपास शोध करा. शिपाई निघाले. ऋषींची गुंफा पाहिल्या, तिथंही सापडली. राजाला जाऊन शिपायांनी सांगितलं. राजा उठला, ऋषीच्या गुफेत गेला, त्यांचं दर्शन घेतलं. ऋषींनी ओळखले, ह्याला सगळी हकीकत सांगितली. पुष्कळसा बोध केला. राणीला नमस्कार करायला सांगितला. नंतर तिला हवाली केले. तसा उभयतांनी ऋषींना नमस्कार केला. त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. पुढे राजाने तिला रथात घातलं, आपल्या नगरी घेऊन आला. बाहेर रथ उभा केला. राणीला निरोप पाठवला, राजा पाटमाधव राणीला घेऊन येत आहे, त्याला तू सामोरी ये. तशी राणी न्हाली माखली, पितांबर नेसली, शालजोडी पांघरली, अलंकार घातले, नगराच्या राणी बरोबर घेतल्या आणि वाजत गाजत राणी सामोरी गेली. राजानं विचारलं, वाजत गाजत कोण येत आहे, नागकन्या की देवकन्या? तसं शिपायांनी सांगितलं, नागकन्या नाही, देवकन्या नाही, तुझीच राणी तुला सामोरी येत आहे. तेव्हा राजा पाटमाधव राणीला म्हणाला, तू जर अशीच सामोरी आली असती तर तुला इतके हाल भोगावे लागले नसते.
राणी उगीच बसली. राजानं चिमादेवी राणीला उचलून रथात घेतली आणि दोघीसह वाजत गाजत नगरात आला. सुखानं राज्य करू लागला. जशी पाटमाधव राणीला महालक्ष्मी माय कोपली, तशी तुम्हा आम्हावर न कोपो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.